हाऊ आर यू तू कसा आहेस वेलकम स्वागत आहे हॅलो नमस्कार आय एम फाईन यू मी ठीक आहे आपण व्हॉट इज युअर नेम तुझं नाव काय आहे माय नेम इज माझं नाव टिंबटिंब आहे व्हॉट इज युअर नेम तुझं नाव काय आहे प्लेस टू मीट यू तुम्हाला भेटून आनंद झाला, थैंक यू धन्यवाद एक्सक्यूज मी माफ करा सॉरी क्षमस्व सी यू पुनः भेटू गुड मॉर्निंग शुभ प्रभात गुड आफ्टरनून शुभ दुपार गुड नाइट शुभ हैव अ गुड जर्नी चांगला प्रवास करा डू यू स्पीक इंग्लिश अपन इंग्रजी बोलता का आय डोंट स्पीक मराठी वेल मी मराठी चांगले बोलत नाही आय डोंट अंडरस्टँड मला समजत नाही प्लीज स्पीक स्लोली कृपया हळू बोला वेर आर द रेस्ट रूम्स विश्रांती कोठे आहेत कॅन आय चेंज मनी। मी पैसे बदलू शकतो इट्स टू एक्सपेन्सिव्ह ते खूप महाग आहे प्लीज से इट अगेन कृपया पुनः सांगा प्लीज फॉलो और सब्सक्राइब